महत्वाची बातमी, सकाळपासूनच Ajit Pawar हे Wardha दौऱ्यावर आहेत आणि या Wardha दौऱ्यावेळी Ajit Pawar संतापल्याचं पाहायला मिळालं. कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ प्लास्टिकच्या पिशवीत आणल्यानं संताप व्यक्त केला. शंभर वेळा सांगितलं घाण करत जाऊ नका, लोक शिव्या देतात असं अजित पवारांनी म्हटलंय आणि अजित पवारांनी स्वतःच तो कचरा उचललेला आहे.
पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही.
या हा हा इकडे.
खाली हे बघा, कचरा करायचा काय रे तुम्ही वेड्याचा बाजार. नुसती प्लास्टिकची पिशवी उचलली.
या इकडे आण ना या.
तुम्हाला लाज वाटत नाही का? हे हे करतात ते शौचालय दे वेडेच आहे तुम्ही. घाण करता सगळे. शंभर वेळा सांगतो, पिशव्या बिशव्या अशा टाकू नका, लोक शिव्या देतात. पाया पडू नका, मला पाया पडलेलं आवडत नाही.
या हा हा इकडे.
खाली हे बघा, कचरा करायचा काय रे तुम्ही वेड्याचा बाजार. नुसती प्लास्टिकची पिशवी उचलली.
या इकडे आण ना या.
तुम्हाला लाज वाटत नाही का? हे हे करतात ते शौचालय दे वेडेच आहे तुम्ही.
तर Ajit Pawar हे Wardha दौऱ्यावर आहेत आणि या Wardha दौऱ्यावेळी चांगलेच संतापलेले पाहायला मिळालं.
शंभर वेळा सांगतो, पिशव्या बिशव्या अशा टाकू नका, लोक शिव्या देतात.
कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ प्लास्टिकच्या पिशवीत आणल्यानं अजित पवारांनी संताप व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी शंभर वेळा सांगितलं घाण करत जाऊ नका असं सुद्धा म्हटलेलं आहे.
पाया पडू नका, मला पाया पडलेलं
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश बंगाली यांनी. निलेश, Ajit Pawar हे चांगले संतापलेले दिसत आहेत.
नक्कीच दीपाली, आपण जर बघितलं तर मुख्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आपल्या परखड स्वभावाला सर्व परिचित आहे. आज Wardha त्यांचा दौरा आहे आणि दौऱ्यामध्ये येत असताना कार्यकर्ते त्याच्या स्वागतासाठी सरसावले होते. स्वागताच्या दरम्यान येत असताना जे पुष्पगुच्छ त्यांनी आणले होते ते एका पॉलिथिनमध्ये आणले होते, तेव्हा त्यांनी संतप्त झालेले पाहायला मिळाले Ajit Pawar. त्यांनी सांगितलं की किती वेळा सांगितलं घाण करत जाऊ नका, कारण पण पॉलिथिन पण बंद आहे, पॉलिथिन आणू नका असं पण सांगितलं आहे. आणि ते पुष्पगुच्छ काढत असताना काही कचरा खाली पडला, तो कचरा त्यांनी स्वतः उचललेला आहे अजित पवारांनी आणि त्यावेळी कार्यकर्त्यांना झापलं पण आहे. किती वेळा सांगितलं घाण करत जाऊ नका, शंभर वेळा सांगितलं घाण करत जाऊ नका, लोक शिव्या देतात, या प्रकारे त्यांनी कार्यकर्त्यांना झापलेलं आहे. दीपाली.
निश्चितच निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.